नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंडच्या पदग्रहण सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
क्रिशवी कलेक्शन, खास लहान मुलांसाठी, महिलांसाठी व पुरुषांसाठी एकच वस्त्र दालन क्रिशवी कलेक्शन. नवीन डिझाईन व भरपूर व्हरायटीजमध्ये उपलब्ध क्रिशवी कलेक्शन. आमचा पत्ता: सहानी निवास, भाजी मंडईसमोर, चेतन फुटवेअरच्या बाजूला, लोणावळा. क्रिशवी collection.
Lions club of Lonavala डायमंडचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात हॉटेल चंद्रलोक येथे पार पडला. नव्या कार्यकारिणीमध्ये अध्यक्षपदी संध्या खंडेलवाल यांची एकमताने निवड करण्यात आली. हॉटेल चंद्रलोक येथे संपन्न झालेल्या पदग्रहण सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून P M J F District Governor One Lion Rajesh Agarwal, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय येवले, अनिल गायकवाड, रिजन चेअरपर्सन शैलजा सांगळे, सुनीता गायकवाड आदी जण उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी तिशा खंडेलवाल यांनी स्वागत गीत गायले. पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष दाऊद थासरावाला यांनी सोहळ्याचे नियोजन केले होते. P M J F Vice District Governor One यांनी नवनिर्वाचित अध्यक्षा संध्या खंडेलवाल, सचिव तस्नीम थासरावाला, खजिनदार सुनीता गायकवाड, सदस्य वंदना अग्रवाल, प्रकाश रणधीर, संजय सोनोने, अनिल गायकवाड, राजेश अगरवाल, दाऊद थासरावाला, सुबोध खंडेलवाल, विकास गर्ग, नवीन बसे, शारदा भानुसगरे, नीलम खंडेलवाल यांना दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या सदस्यत्वाची शपथ दिली. या सोहळ्यात उपस्थित मान्यवर P M J F Vice District Governor One Rajesh Agarwal, Region Chairperson Shailaja Sangle यांचा सन्मान लायन्स क्लब डायमंडच्या वतीने करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय येवले यांना लायन्स क्लब डायमंड प्राईड अवॉर्डने यावेळी सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी शिवाजी भानुसगरे, सरुबाई रणधीर, रैसा जब्बार कुरेशी, श्यामलाल गौड या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. अध्यक्षा संध्या खंडेलवाल यांनी नवीन सदस्या पुष्पा भोगसे, वर्षा भांगरे, माधुरी सोनवणे यांचे स्वागत केले, तर चेअरपर्सन शैलजा फासे यांनी नवीन सदस्यांना शपथ दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश अग्रवाल यांनी केले. कार्यक्रमाला लायन्स क्लब लोणावळाचे अध्यक्षा पद्मा गुप्ता, लोणावळा खंडाचे अध्यक्ष विरल गाला, लायन्स क्लब लिजंडचे अध्यक्ष गोरख चौधरी, माजी नगराध्यक्षा सिंधू कविश्वर, दीपक लोहिया, सुरेश जैन, विलास गुजर, अनंता पाडाळे, रेखा पाडाळे, उमेश अग्रवाल, विकास गर्ग, हेमलता शर्मा, सुरेश गायकवाड, रेश्मा शेख, नीलम कडू तसेच लायन्स क्लबचे पदाधिकारी, सदस्य व लोणावळ्यातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.